हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असणार आहे.
तर आम्हाला आज दोन तीन काम आहेत, ते करायला आम्ही चाललोय. आणि निघताना नेहमी काय ना काय काम काढतो असं आणि आता शूज काढले. इतका वेळ मोबाईल खेळत बसलेला तेव्हा नाही सुटलं त्याला. जाऊ दे, आज बड्डे काय बोलत नाही मी.
तर घरामध्ये काही असे शर्ट होते आणि पॅन्टी पण होत्या ज्या आम्ही वापरण्यात येत नाही, ते जुने कपडेवाले जे असतात त्यांना द्यायचं होतं, तर ते घेतलेलं. आणि ते देऊन झाल्यावर गावदेवीला आम्ही मुलुंडला गेलो आणि सोनाराकडे काम होतं आमचं. मग ते झाल्यानंतर आम्ही ओमकारचा जो लग्नातला ड्रेस आहे तो भेटणार होता आज, तर तो घ्यायला गेलो आणि पॅन्ट पण बघत होतो आम्ही त्याला त्याच्या जॅकेटवर मॅचिंग.
थोडासा उन्नीस वीस चालू आहे, पण हा खूपच लाईट आहे.
मग ते घेतल्यानंतर आम्ही किट्टी मावशीच्या दुकानात गेलो, कारण तिने मला मुंडवळ्या सिलेक्ट करायला बोलवलेलं.
मग ते नाही लावायच्या.
तर आम्ही तिला तो लग्नाचा ड्रेस पण तिथे दाखवला.
घरी आलोय, ते बघू शकता तुम्ही डुग्गू म्हणजे बिना आंघोळीचे आई बाबा असे झोपलेत.
मग थोडासा आराम करून झाल्यानंतर आम्ही निघालो. जसं मी तुम्हाला सांगितलेलं की मला ओमकारच्या बहिणीने केळवणासाठी बोलवलं आहे, तर आम्ही सांताक्रूजला निघालेलो होतो. तर मी मस्त साडी घातलेली होती पोपटी कलरची आणि आम्ही ट्रेननीच निघालो. तर थोडंसं लेट जायचं होतं कारण रात्रीसाठी जेवणाला बोलवलेलं होतं. आम्ही ठाण्यातून सातच्या दरम्यान निघालो, तर स्लो ट्रेन पकडलेली, त्यामुळे खूप आरामात गेलो. तर मग आम्हाला तिकडून कुर्ल्याला उतरायचं होतं आणि तिथून मग ऑटो करून सांताक्रूजला जायचं होतं.
माझे केस विस्कटले दोन.
मी खूप स्लो चालते म्हणून ओमकारला माझा राग येत होता, पण काही विषय नाही, चालतंय चालायचंच. मग आम्ही ऑटो पकडली कुर्ला स्टेशनवरून आणि निघालो तिथून. तर आम्हाला पोचे पोचेपर्यंत एक साडेआठ वाजलेले होते. तर आम्ही त्यांच्या घरी पोचलो. त्यांची तयारी चालू होती म्हणून आम्हाला दुसऱ्या खोलीत बसवलेलं. आणि सगळी तयारी झाल्यानंतर मग आम्हाला बोलवलं जेवायला. तर खूप मस्त जेवण होतं, सजावट पण खूप छान केलेली होती. जेवणामध्ये दम बिर्याणी होती व्हेज आणि पनीर आणि वाटाण्याची भाजी होती, चपाती होती, श्रीखंड होतं आणि गुलाबजाम होतं. जेवण खूप टेस्टी बनवलेलं होतं ताईने आणि त्याच्यातली जी बिर्याणी होती ती फर्स्ट टाईम तिने ट्राय केलेली होती आणि ती एवढी छान झालेली. आणि त्याच्यावर मस्त असं पुदिना आणि तुळशीचं पान पण ठेवलेलं होतं, मला खूप आवडलं. साडीमध्ये असल्यावर जेवणासाठी कम्फर्टेबल वाटत नाही, तर मी जेवली मस्त. आणि कॅमेऱ्यामध्ये कम्फर्टेबल नव्हते सगळेजणं, तर त्यामुळे आमच्याच दोघांच्या समोर असा कॅमेरा ठेवलेला होता. तर तेवढ्यामध्ये ओमकारच्या मम्मीचा फोन पण आला, पण घरा रेंज नव्हती येत, त्यामुळे फोन कट करावा लागला. मग नंतर जेवण झाल्यानंतर कॉल करीन म्हणून बोलला ओमकार. प्रियाताईला न्यू जॉब लागलेला आणि ती आलेली पुण्यावरून सांताक्रूजला फक्त केळवणासाठी आणि ती लगेच दुसऱ्या दिवशी निघणार होती. तर ती लग्नाच्या दिवशी किती टाईम राहणार होती, तर कारण जॉबला सुट्टी भेटेल की नाही ह्याच्या सगळ्या गोष्टी आम्ही बोलत होतो. आणि तुम्ही बोलाल की ह्याच्यातल्या गप्पा का नाही ऐकवते, तर इतकी मोठी व्हिडिओ होती ही वीस तीस मिनटाची, तर ती कशी काय प्ले करू, म्हणून मग मी फास्ट फॉरवर्ड करून नंतर व्हॉइस दिला. आणि नंतर ओमकारचं औक्षण करून घेतलं, कारण त्याच्या बर्थडेच्या दिवशी आम्ही आलेलो. मग त्यांनी केक पण आणलेला होता आणि मग माझं औक्षण करून घेतलं. आणि ह्या ज्या दिसत आहेत त्या प्रियाताईच्या सासू होत्या आणि त्यांनी पण दोघांचं पण औक्षण करून घेतलं आणि त्यांनी माझी ओटी पण भरलेली आणि छान अशी साडी पण दिलेली होती आणि ओमकारला शर्ट दिलेलं बर्थडे गिफ्ट म्हणून. आणि हे दिसत आहेत ते जिजू आहेत. जिजूची सिस्टर पण होती, पण ती कॅमेऱ्यामध्ये यायला कम्फर्टेबल नव्हती, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. तिने पण खूप हेल्प केलेली प्रियाताईला केळवणासाठी. तर आणि केक कट करून आम्ही निघालो आणि माझं पोट खूप भरलेलं होतं, तर मला कम्फर्टेबल वाटत नव्हतं.
काय सांगू तुला,
ते जास्त झाल्यावर असंच होतं.
कस तरी होतंय मला.
आम्ही जेव्हा निघालो तिथून तर तिथे सुंदर रामाची मूर्ती नेत होते हनुमान मंदिरात आणि आम्ही ओला बुक केलेली. मग तिथून ओला येईस तर आम्ही ती थांबलेलो होतो आणि एवढं ट्रॅफिक झालेलं होतं की लवकर ओला येऊ पण शकली नाही, ट्रॅफिकमध्ये अडकली. तर आम्ही पाच दहा मिनटं तिकडेच उभे होतो आणि नंतर मग जसं आम्ही बसलो गाडीत, आम्हाला मावशी आणि राहुलचे कॉल येत होते आम्ही पोचलो आहे म्हणून. तर आम्ही लगेचच एक पंधरा वीस मिनटामध्ये पोचलो आणि सगळेजणं बसलेले होते गप्पा मारत, आम्हालाच लेट झालेला. तर आमचं ठरत होतं हॉटेलमध्ये जायचं की घरीच मागवायचं करून.
हा तंदुरी कडक राहतं भाऊजी, तुम्हाला खाता नाही ना.
हे व्हेज पाच आहेत ना? ही पण व्हेज.
आम्हाला तंदुरी रोटी आणायला काय प्रॉब्लेम नव्हता, पण कसं आशू बोलली की आपण घरातच मागवूया, आम्हाला बाळामुळे बाहेर येता येणार नाही. तर मग सगळ्यांचं ठरलं की घरातच पार्सल मागवूया. तर साडे अकरा होऊन गेलेली, तर आम्ही पटापट ऑर्डर करायला चालू केली. तर राहुलला आम्ही सांगत होतो डिस्कशन करून की काय मागवायचं वगैरे, तर बाबा बोलले तंदुरी रोटी नको, भाकरी मागूया, कारण येईपर्यंत रब्बर होईल. हा जो फॅन आहे तो मला अभिदानी दिलेला आणि त्याची हवा गिटकी मावशीला एवढी आवडली की ती विचारत होती की आजीसाठी हा विकत घेऊ का मी. मी तिला सांगत होते त्यामध्ये थंड पाणी टाकल्यावर अजून थंड हवा मारते.
ठीक ठीक. आणि ब्लॉग नाही, व्हिडिओ तर तिथेच मग मी हवी आणि तुमच्या मी चांगली दिसते.
तू कशाला हवी आहे? हा का भंगार
राहुल बोल ना, रेडी वगैरे
रेडी
रेडीच आहे. तू करत सुटली तिथे आणि मला बोलते रेडी.
नाही का?
हा ना, स्वतः चालू आहेस तिकडे धनाधन.
कटी आहे. हो, मान पकड आगरी लुक बोलली नमिता मला आगरी.
हगरी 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 लुक.
Where is my phone? Rahul candle पण नाही.
कसं पचका केला.
कॅन्डल लावू का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday dear Omkar, happy birthday to you.
हा, माझी तुला बोलव, बोलवतो.
सोड ना तू हे. ते रिबीन आहे ना. हा, मस्त.
आलं का?
हा खाल्लं त्याला विचार ना त्याने.
नाही, तुझ्याकडे खाल्लं का?
खायला खायला तर दे त्याला. खायला का आधीच विचारते. खाल्लं का? हा ठीक आहे.
ये ना बेटा.
नाही, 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 आम्ही खाल्ले केक. नमिता बघ, पडू पाडू नको खाली.
बरोबर, त्यालाही बरोबर.
जेवायला बसणार.
व्हिडिओ गाणं.
तुम्हाला हा केळवण आणि बड्डेचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. तोपर्यंत बाय.